नमस्कार, क्लास मॅनेजर प्रो ॲपच्या डेमो व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास मॅनेजर ॲप्लिकेशनमधील बिल्ट इन डेमो डेटा ॲपच्या डेटाबेसमध्ये लोड करून ट्रायल कसे घ्यावे हे शिकणार आहोत. क्लास मॅनेजर ॲपची सर्व फीचर्स वापरून पाहणे सोयीचे व्हावे म्हणून नमुना शाळा व विद्यार्थी डेटा ॲपसोबतच दिलेला आहे. हा डेटा काल्पनिक असून AIच्या मदतीने तयार केलेला आहे. चला तर डेमो डेटा कसा लोड करायचा ते पाहूया. क्लास मॅनेजर ॲप इन्स्टॉल केल्यानंतर सुरुवातीला अशा प्रकारची welcome screen येईल. या स्क्रीनवर तुम्हाला ॲपची भाषा निवडण्याचा पर्याय दिसेल. ॲपसाठी आपल्या सोयीची भाषा निवडा. तुम्ही जी भाषा निवडाल त्याच भाषेत प्रत्येक वेळी ॲप लोड होईल व तुम्ही बनवलेले सर्व डॉक्युमेंट्स जसे की PDF, Excel files ही त्याच भाषेत सेव्ह होतील. तुम्ही नंतर केव्हाही ॲपच्या सेटिंग मेनूतून ॲपची भाषा बदलू शकता. मी सध्या मराठी भाषा निवडत आहे. भाषा निवडल्यानंतर पुढे या बटनवर क्लिक करा. यानंतर आपल्याला डेटा सेटअप स्क्रीन दिसेल. यामध्ये तुम्हाला दोन पर्याय दिसतील. तुम्ही पहिला पर्याय निवडल्यास ॲपमधील बिल्ट इन डेमो डेटा ॲपच्या डेटाबेसमध्ये लोड होईल आणि दुसरा म्हणजेच स्वतः डेटा भरा हा पर्याय निवडल्यास तुम्हाला शाळा माहिती भरण्याच्या स्क्रीनवर जाता येईल. आपण पहिला डेमो डेटासह वापरून पहा हा पर्याय निवडू. डेमो डेटा वापरून पहा हे बटन दाबल्यानंतर नमुना शाळा व विद्यार्थी डेटा क्लास मॅनेजर ॲपच्या डेटाबेसमध्ये लोड होईल व तुमच्यासमोर अशा प्रकारे क्लास मॅनेजर ॲपची होम स्क्रीन दिसेल. स्क्रीनवर सुरुवातीला डेमो मोड असा मेसेज दिसेल. हा मेसेज ॲपमध्ये सध्या डेमो डेटा लोड झालेला आहे हे दर्शवतो. डेमो मोड कार्डच्या खाली शाळा माहिती कार्ड आहे. यात शाळेची मूलभूत माहिती दिसते. त्याखाली प्रो वैशिष्ट्ये कार्ड दिसेल. यातील menu button pro licence activate केल्यानंतर दिसतात. प्रो फीचर्स कार्ड खाली चालू वर्षातील वर्ग दिसतात. खालील उजव्या कोपऱ्यात नवीन वर्ग तयार करण्यासाठी प्लस चिन्ह असलेले ॲड बटन आहे. आपण इयत्ता पाचवी वर्गाच्या कार्डवर क्लिक करूया. वर्गाच्या कार्डवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर संबंधित वर्गाची क्लास स्क्रीन दिसेल. क्लास स्क्रीनमध्ये सर्वात वर वर्गाचे नाव, पट इत्यादी मूलभूत माहिती असलेले वर्ग माहिती कार्ड दिसेल. वर्ग माहिती कार्डखाली वर्गाची माहिती व्यवस्थापित करण्यासाठी विविध पर्याय असलेले मेनू दिसतील.
विद्यार्थी व्यवस्थापन विभागामध्ये तुम्ही विद्यार्थी यादी, नवीन विद्यार्थी ॲड करणे, विद्यार्थी बढती म्हणजेच प्रमोशन करणे हे मेनू दिसतील. विद्यार्थी यादीवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे विद्यार्थ्यांची यादी दिसेल. यात पटावरील विद्यार्थी आणि शाळा सोडून गेलेले विद्यार्थी असे दोन वेगळ्या याद्या असतील. खालील उजव्या कोपऱ्यात प्लस बटनवर क्लिक करून आपण नवीन विद्यार्थी ॲड करू शकतो. विद्यार्थी कार्डवर क्लिक केल्यास विद्यार्थ्याची सविस्तर माहिती आपणास पाहता येईल. याचबरोबर विद्यार्थी कार्डमध्ये विद्यार्थी संपादित करणे, विद्यार्थी डिलीट करणे म्हणजेच हटवणे किंवा विद्यार्थ्यांच्या पालकांना थेट ॲपमधूनच कॉल करणे या सुविधाही देण्यात आलेल्या आहेत. वरील उजव्या कोपऱ्यातील तीन टिंब असलेल्या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला विद्यार्थी यादी निर्यात करण्यासाठीचे मेनू दिसतील. या मेनूद्वारे आपण विद्यार्थी यादी एक्सपोर्ट करू शकतो आणि फाईल स्वरूपात आपल्या फोनच्या मेमरीमध्ये सेव्ह करू शकतो. या सर्व इम्पोर्ट एक्सपोर्ट मेनूंचा वापर कसा करावा याची सविस्तर माहिती आपण नंतर स्वतंत्र व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आता आपण क्लास स्क्रीनवर परत जाऊया. हजेरी विभागामध्ये आपण विद्यार्थी हजेरीविषयक मेनू पाहू शकतो. मूल्यमापन विभागामध्ये परीक्षा व विद्यार्थी मूल्यमापन विषयक नोंदीसाठी मेनू देण्यात आलेले आहेत. तर उपयोगिता विभागामध्ये वर्गाचे विषय व्यवस्थापन, विद्यार्थी यादी, विद्यार्थी ओळखपत्र, बोनाफाईड, TC, निर्गम यांचे PDF व विद्यार्थी यादीची कस्टम एक्सेल फाईल बनवण्याचे पर्याय दिलेले आहेत. हे सर्व मेनू व त्यांचा वापर याविषयी तुम्ही स्वतः ट्रायल घेऊन पाहू शकता. डेमो डेटा असल्यामुळे तुम्ही या सर्व मेनूचे सविस्तर ट्रायलही घेऊ शकता. त्याचबरोबर क्लास स्क्रीनमधील मेनूची सविस्तर माहिती आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये सुद्धा पाहणार आहोत. आता आपण ॲपमध्ये लोड केलेला डेमो डेटा साफ कसा करायचा म्हणजेच डिलीट कसा करायचा ते पाहूया. यासाठी आपण बॅक ॲरोवर क्लिक करून परत होम स्क्रीनवर जाऊया. डेमो मोड कार्डवर क्लिक करूनही डेमो डेटा डिलीट करू शकता किंवा स्क्रीनमधील वरील उजव्या कोपऱ्यातील तीन टिंब असलेल्या सेटिंग मेनूवर क्लिक करा आणि ॲप सेटिंगची स्क्रीन उघडा.
या स्क्रीनवर डेटा व्यवस्थापन विभागामध्ये डेमो डेटा साफ करा व नवीन सुरुवात करा या बटनवर क्लिक करा. तुमच्यासमोर डेमो डेटा साफ करायचा का असे विचारणारा एक डायलॉग दिसेल. यातील डेमो डेटा साफ करा या बटनवर क्लिक करा. बटनवर क्लिक केल्यानंतर ॲपच्या डेटाबेसमधील सर्व डेटा डिलीट होईल व नव्याने शाळा माहिती भरण्याची स्क्रीन तुमच्यासमोर येईल. परत एकदा डेमो डेटा ट्रायल घ्यायचा असेल तर ॲप अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करा किंवा मोबाईलच्या सेटिंगमधून क्लास मॅनेजर ॲपचा सर्व डेटा साफ करा. अशा प्रकारे तुम्ही डेमो डेटा वापरून क्लास मॅनेजर ॲपचे ट्रायल घेऊ शकता. धन्यवाद.